आणि देश महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते नाशिकमधनं. नाशिकमध्ये उंटवाडी येथे भिंत कोसळलेली आहे. दोन ते तीन जण इथे दबल्याची भीती व्यक्त केली जाते. अग्निशमन दलाचे अधिकारी आता घटनास्थळी दाखल झाले आहेत. युद्ध पातळीवरती आता ढिगारा उपसण्याचं काम सुरू आहे. मात्र आताची मोठी बातमी आपण बघतोय. चंदन पूजाधिकारी माझे सहकारी आपल्या सोबत नाशिकातनं. चंदन, काय माहिती?
खरं तर उंटवाडी परिसरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय आहे वैभव, आणि या कार्यालयाच्या आतमध्ये एक बांधकाम चालू होतं, ज्या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून काम सुरू होतं आणि जेसीबीच्या माध्यमातून काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाची म्हणजेच पीडब्ल्यूडी कार्यालयाची भिंत याची पडलेली आहे आणि ती एका झोपडीवर पडली आहे. या झोपडीमध्ये सहा ते सात जण या ठिकाणी होते, ते दबले गेले होते. यातील तीन जणांना आता बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. या तिघांनाही आता शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त जे कोणी लोक अडकले होते त्यांना पण आता बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. मात्र यातला एक जो व्यक्ती आहे त्याची प्रकृती जी आहे ती सध्या चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामुळे आता पीडब्ल्यूडी नेमकं या ठिकाणी काय काम करत होती आणि एवढी अशा पद्धतीनं जे काम होतं ते पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून नेमकं काय सुरू होतं याबाबत आता तर्कवितर्क लढवले जातात. वैभव.
नक्कीच नेमकं काय काम सुरू होतं आणि ते दुसऱ्याच्या अशा प्रकारे जीवावर का उठलंय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. चंदन, धन्यवाद. तुर्तास या सविस्तर माहितीसाठी. दोन ते तीन जण दबल्याची देखील भीती आता व्यक्त केली जाते. काही जणांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे, मात्र अग्निशमन दलाचे अधिकारी हे घटनास्थळी दाखल आहेत आणि युद्ध पातळीवरती काम सुरू आहे.